अतिशय सुंदर. फक्त बुवा ह्यो जो डेंजर स्पॉट म्हटलात ना बुवा, ह्यो जो डेंजर स्पॉट बुवा, त्या ठिकाणी भजन जर तुम्ही चांगला केलात तर त्याच्यासाठी डेंजर स्पॉट नाही. तू जर काहीतरी करून हैदोस जर घालशील तर त्याच्यासाठी डेंजर स्पॉट आहे. कारण या ठिकाणी भजनाला महत्व, तू काय सांगितलं की भक्ती कमी होत चाललेली आहे आणि भक्ती जर केली नाही ना तर ह्यो स्पॉट डेंजर आहे, बरोबर? हा. आणि बुवाने आम्ही या ठिकाणी मी म्हटलं की बुवा भजनाच्या माध्यमातून अनेक पदव्या त्यांनी मिळवलेल्या आहेत, त्यांनी भजनामध्ये मास्टरकी सुद्धा केलेली आहे, पी ए केलेली आहे त्यांनी आणि विशारद आहेत. असं म्हटल्याबरोबर बुवा माका म्हणतात की ते जोईल बुवा मिमिक्रीमध्ये विशारद आहेत. बुवा आजपर्यंत कोण ऐकलेलं मिमिक्रीमध्ये विशारद हा, त्यासाठी जोईलच बनायचा लागता, लक्षात ठेव. हा, म्हणून जोईल बुवा ह्यो मिमिक्रीमध्ये विशारद हा, जोईलचो नाद करायचो नाही. आणि तू सांगतस ना काय माका तब्येतीन जरी कमी असलंय तरी माझं नाद करायचो नाही. आधी या काम कर, ए अर्धो किलो साखर झेपता काय बघ, तुका ना अर्धो किलो साखर पिशी असून हाणूक जमता काय बघ. आणि जर ती नाही जमली तर या ठिकाणी अंगणवाडीचे सेविका वगैरे इलेले असतले, त्यांका विचार डोस कधी येतो आणि तो एक बुस्टर डोस घे. ऐकलं, लिहून घे, नाही तर परत चुकलो जर तुका डोस तर परत लपडा होय. ऐकलं, त्या डोसची तुका गरज आहे, बुस्टर डोस म्हणून तो घे. ऐकलं, अरे माझ्या ह्याच्या एवढं तू नाही, आपल्या जांगडा एवढो, आणि तू माका जो चॅलेंज करत, हा म्हणजे काय समजायचं काय त्या माका सांग. हा यो एलियन माहिती आहे ना, एली एलियन त्या ह्याचा पिक्चर येईल ऋतिक रोशनचो पिक्चर का होय ना, त्याच्यातच होतो ना तो. हा, कोई मिल गया जादू, ती ही जादू. हा हा ह्याका नाव ठेवणार मीच आहे, तात्या विंचू ह्याका नाव मीच ठेवलं का. ए ए डोळे बघ, डोळे बघ, ओम अग्नी भागवत हरी, ओम अग्नी स्वाहा. ए डोळे बघ, डोळे बघ, हम्म, हम्म, हम्म. दुर्गे दुर्गे, हम्म, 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 हम्म. दात बघ, दात बघ, हे बघ, हे बघ, हम्म, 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 हम्म. माणूस चांगलो हा, पण कोणाक तरी चॅलेंज देता ना थंय फसता. अरे आपली काय आपली इटी कोलमण्याची ताकद आपल्याक नाही, आणि तो समोरच्याक म्हणजे काय सांगता.
हा बारके बघलंच कसे ते मगाचपासून खेळतात हय. मी त्यांका सांगलंय मगाशी, ते बाजूसून जाऊ नको, तात्या विंचू डास मारी सांगलंय त्यांका, म्हणून तो हेसून मधसून गेलो तो बारको. बघलं ते बाजूक त्यांनी बघल्यात नाही. हा चॉकलेट तू दिलं तेव्हाच रडता तो. तिकडे जा मावशीक सांगल्यान तात्या विंचून काहीतरी दिल्यान वेगळा म्हणून सांगता औषध तो. बाकी माणूस अगदी भारी असरे तू पोचलेलो. म्हणता काय चष्म्यात, म्हणता भाभी सांगता चष्म्यात तुम्ही चांगले दिसत नाही. हा अरे आता चोरून बघूचा असत ना तर चष्मो लावचो लागता. काळो चष्मो खेका लावतं तुका माहिती हा? पटकन जर नजर कोणार जर पड मारूची असली तर त्या काळ्या चष्म्यात दिसत नाही आणि समोरच्याक वाटत नाही. त्याका वाटता काय वा हँडसम पोरगो चाललो समोरसून जोईल बॉस वाटता, त्याच्यासाठी मग असा असता. अरे काय आता हय परिस्थिती काय हा आपला काय हा मागा सांग, तुझा माझा काय हा कसला सांगतो तू भाभीचा? अरे त्या दिवशी आमच्या बाजूच्या शेजाऱ्याचो नालासोपाऱ्यात शेजाऱ्याचो बापूस वारलो, एक टीप डोळ्यातून काढल्या नाही, एवढं खंबीर माणूस माझ्यासारखं, डोळ्यातून टिपूच काढल्या नाही, रडलोच नाही. आऊस वारली रडलो नाही, भाव वारलो रडलो नाही, बहीण वारली अजिबात रडलो नाही. आणि अचानक त्या दिवशी बायको वारली, गेल्या आपल्या ह्या गेला ना म्हाळ गेलो, त्या म्हाळात तेरा दिवस अन्न पाणी वर्ज अशो हाडागती लागलो त्याचे, जेवलोच नाही, निसतो धाय मोकला रडा झाला बाबा. तेराव्याचा जेवण बिवान झाला आणि सगळे बैठकीत बसल्याबरोबर सरपंचांनी विचारल्याने त्याका काय रे असा काय आऊस मेली रडलंच नाही, बापूस मेलो रडलंच नाही, बहीण वारली रडलंच नाही, भाव वारलो रडलंच नाही, आणि बायको वारल्याच्या नंतर तेरा दिवस जो तू धाय मोकला रडतोस, काय झाला काय तुझा एवढा? तू काय सांगता?
काय सांगू दाजीनू ऐकलास? सांगूत पण नाही आणि बोलवत पण नाही. काय करू, काय करू बोला सांगा. आऊस जेव्हा वारली तेव्हा शेजारनी इलो म्हातारे मिठी मारले आणि सांगले आणि ऐकलं आवशीची माया मी दे, आऊस गेली काय काळजी करू नको, आवशीची माया मी देतोय. बाबा वारले तेव्हा शे-, शेजारी पाजारी इले, त्यांनी घटमिठी मारल्यानी आणि त्यांनी सांगल्यानी बाबा रडा नको, ऐकलं बापसाची माया मी देतोय, काही एक काळजी करू नको. बहिणीने सांगल्यानी राखी मी बांधतोय, काळजी करू नको, अजिबात नुसते तळयेत पैसे नाही टाकलंस तरी चालात, मी राखी बांधतोय. भावान सांगल्यानं अर्धी इस्टेट मी देतोय. पण आज बायको मरण तेरा दिवस झाले, कोण सुद्धा शेजारी जवळ येऊन म्हणत नाही हा, तू बायकोची माया मी देत नाही.
ह्याच्यासाठी काय करूचा लागता? अलंकार करूचे लागतात. ते अलंकार जोयलान केल्यानं हे अलंकार माझ्याकडे सगळे होत. हा, तुझ्यासारख्या जमणारा नाही ता. तुका पोटात हसन हसन गोळो येत. हा, बाकी माणूस चांगलो. अरे जोईल असो हा, समोरच्या एकही शब्द न बोलता सुद्धा भारी करी, ही ताकद आहे जोयलाची. हा, तुझा ना भरोसा न माझा भरोसा, जग हे कुणाचे सांग भल्या माणसा. असो चूल माती आणि मीठ भाकर, नाम हरीचे मुखी गोड साखर, सोडून दे रे धनाच्या तुला लसा, जग हे कुणाचे सांग भल्या माणसा. कधी लागेल कधी लागेल कधी लागेल रे वेड्या तुला गोडी अभंगाची, कधी लागेल रे वेड्या तुला गोडी अभंगाची. मनोभावे भजन तू कर प्रभूच्या लाग चरणाला, मनोभावे भजन तू कर प्रभूच्या लाग चरणाला, प्रभूच्या लाग चरणाला, करून घे भक्तीने शुद्धी तुझ्या त्या अंतरंगाची. कधी लागेल रे वेड्या तुला गोडी अभंगाची, गोडी अभंगाची, गोडी अभंगाची. वा, त्यासाठी ना तब्येत चांगली ठेवची लागता. माझे सुद्धा तुझ्या एवढंच बार्य झालं. अठरा तारखेक तुझ्या बरोबरच चालू केलंय मी संसार मांडूक. आणि आज दसऱ्याचो शेवटचो दिवस, महिषासुराक जाळूक सुद्धा तू माका ठेवलेलो हा.
तू आणि बोहोस. हम्म. काय सांगता नाही हा हट्ट काय बघ केवढा गे बाई या केवढा पातळ हत्ता राग येता त्याका बोलतोय तो. त्याका आता काय माहिती हा भुतूसून असो ह्या होता येवा होता ह्याका करू ह्याचा काय. तुझ्या एवढंच बारी माझ्या झाली होत. पण काय माहिती या घराकडे जाऊन जरा शांत झोप घेऊ होई. फक्त आज तू माका आता सांग, काय सांगतो तो? मला रोजच्या वाऱ्या असतात, वर्षातले तीनशे पासष्ट दिवस मी भजन करत असतो, तीनशे दिवस बाहेर भजन करतो आणि फक्त पासष्ट दिवस वर्षातले घराकडे असतंय, तरी सुद्धा दोन झिल. म्हणून सांगणार तो आता ते तीनशे दिवस बाहेर राहताना हम्म काय असा दाखवता अगदी हा केवढो हो फ्रीज उघडला तर कोण बी होता आणि मारता हो, आणि ह्यो माका दाखता आपलो दंड दाखवता. हा केवढो तू फक्त आता ह्या सांगत तुझा नाही तुझा परान काढले तर फक्त बघितच रे, तू फक्त बोल ह्या. हा सागर बुवा चालला या बरोबर आहे ना, कारण तुमच्या आदेशानुसारच या आम्ही सिंगल सिंगल करीत येत. हा नियमाचा बरोबर ना. पण खरोखरच आज या ठिकाणी ह्या कार्यक्रम हे मंडळ करते बुवा, अतिशय जबरदस्त मंडळ आहे. या ठिकाणी बुवा गेली चौतीस वर्ष हे मंडळ या ठिकाणी कार्य करते नाही काय, आणि या कार्यक्रम रंगतदार होतात, सक्सेसफुल होतात. त्याचं कारण का महिला वर्ग आणि पुरुष वर्ग एकजुटीने या समारंभात कार्यरत असतात आणि त्यांची सुद्धा एकजूट महत्वाची आहे. महिला वर्गासाठी जोर जोरदार टाळ्यांचा आशीर्वाद करा. बुवा जर सात एकत्र नसेल ना तर काय होत नाही. हाताची जर पाची बोटं असतील सारखी असतील ना तर समोरच्यावरती आपण ठोसा मारू शकतो, पण एक जरी बोट आपल्यामध्ये नसेल ना तरी समोरचा आपल्याला वाकू शकतो. ही ताकद आहे बुवा. आपल्या आपली जर वज्रमुठ एक असेल, आपली वज्रमुठ एक असेल ना तर समोरच्या माणसाला घाबरण्याची गरज नाही. तुमचं प्लस पॉइंट बुवा कोणता आहे? तुमचं गायन तुमचं प्लस पॉइंट आहे. आणि मगाच सारखी ती माका गाणी म्हणान दाखवू नको. शुक्र तारा मंदवारा चांदणे पाण्यातुनी, आम्ही सुद्धा म्हटलेली आहेत, पण ती माका घाबरूसाठी तुझं म्हणून दाखवीत अशी तर मी तर ती सुद्धा म्हणून दाखवतले, लक्षात ठेव. हा बाकी टेन्शन नाही. रूपाचा ध्यानाचा abhanga या ठिकाणी सादर करतोय. धन्यवाद. या ठिकाणी सुप्रसिद्ध पखवाजवादक अनेक यूट्यूब चॅनलचे मालक सन्माननीय Tushar Shinde यांच्याकडून आशीर्वाद रूपी एकशे एक रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. मंडळाच्या वतीने स्वीकारतोय. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. आ आ आ आ एक राधा एक मीरा, दोनों ने श्याम को चाहा, अंतर क्या दोनों की चाह में बोलूं, अंतर क्या दोनों की चाह में बोलूं, एक प्रेम दीवानी एक दरस दीवानी, एक प्रेम दीवानी एक दरस दीवानी, एक प्रेम दीवानी एक दरस दीवानी, एक राधा एक मीरा, दोनों ने श्याम को चाहा, अंतर क्या दोनों की चाह में बोलूं, अंतर क्या दोनों चाह में बोलूं, एक प्रेम दीवानी एक दरस दीवानी, एक प्रेम दीवानी एक दरस दीवानी, एक प्रेम दीवानी एक दरस दीवानी. आ आ आ आ रूप पाहता पाहता लोचनी, सुख झाले हो झाले हो साजनी, रूप पाहता पाहता लोचनी, सुख झाले हो झाले हो साजनी. लोचनी रूप पाहता पाहता लोचनी, सुख झाले हो झाले हो साजनी, रूप पाहता पाहता लोचनी सुख झाले हो झाले हो साजनी. लोचनी साजनी लोचनी. तो हा विठ्ठल बरवा माधव बरवा, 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 विठ्ठल बरवा माधव बरवा. लोचनी बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी. आ आ आ बहुत सुकृताची जोडी. म्हणून विठ्ठली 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 आवडी, म्हणून विठ्ठली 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 आवडी, म्हणून विठ्ठली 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 आवडी, म्हणून विठ्ठली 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 आवडी. तो हा विठ्ठल बरवा माधव बरवा, विठ्ठल बरवा माधव बरवा, विठ्ठल बरवा माधव बरवा, विठ्ठल बरवा माधव बरवा. लोचनी सर्व.
सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर, आगर. आ आ पदनी पदसा पदनी पदसा पद ग सरे निसा धनी पद म पद म रे ग सरे निसा रे म ग प म ध प नि ध सा नि रे सा रे म ग प म ध प नि ध सा नि रे सा रे म ग प म ध प नि ध सा नि रे सा सा नि ध नि सा नि ध नि सा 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 नि ध नि सा नि ध नि सा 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 नि ध नि सा नि ध नि सा सा ध नि सा सा ध नि सा नि ध नि सा नि ध नि सा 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 नि ध नि सा नि ध नि सा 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 नि ध नि सा नि ध नि सा सा ध नि सा सा ध नि सा नि ध नि सा नि ध नि सा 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 नि ध नि सा नि ध नि सा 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 नि ध नि सा नि ध नि सा सा ध नि सा सा ध नि. सर्व आगर, सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर. बापर कुमार खुमा देवीवर, बापर कुमार खुमा देवीवर, बापर कुमार खुमा देवीवर, बापर कुमार खुमा देवीवर. तो हा विठ्ठल बरवा माधव बरवा, विठ्ठल बरवा माधव बरवा, विठ्ठल बरवा माधव बरवा, विठ्ठल बरवा माधव बरवा. साजनी साजनी साजनी. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.